नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. ज्या लाडकीला याआधी पैसे आलेले आहेत, खुशखबर खुशखबर खुशखबर. ज्यांना याआधी पैसे आलेले आहेत अशा सर्व बहिणींसाठी महाआनंदाची बातमी या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. आदितीताई तटकरे यांनी अत्यंत महत्त्वाचे अपडेट दिलेले आहे. तर बघा, याआधी म्हणजे तुम्हाला एक हप्ता येऊ देत किंवा 3 हप्ते येऊ देत, 2 हप्ते येऊ देत किंवा 5 हप्ते येऊ देत, अशा बऱ्याच बहिणी आहेत की त्यांना 7,500 रुपये आलेले आहेत, काही बहिणींना 3,000 रुपये आलेले आहेत, काही बहिणींना 4,500 रुपये आलेले आहेत, काही बहिणींना एकच हप्ता आलेला आहे. अशा सर्व बहिणींसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, मोठी खुशखबर आहे. कारण की आदितीताई तटकरे यांनीच कालच अपडेट दिलेला आहे की अशा सर्व ज्या बहिणींच्या खात्यामध्ये 2.5 कोटी बहिणींच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत अशा बहिणींसाठी आहे. तर लवकर मोठा व्हिडिओ बघा.